मास्तर आहेत का घरात?
हा, कोण आहे या? भेटलो बाई मी सरपंचांना,
मग अशी नका हो माया पातळ करू. येऊ द्या पोराला चाळत.
पण
पाया पडते मी तुमच्या.
परत द्या पाठवून शंकरला शाळेत.
लई उपकार झाले मास्तर, येते मी.
ए मास्तुरे, तू कशाला घाबरतो? मी येतो तुझ्याबरोबर चाळत, बघूया काय होतंय ते. ए <laughs> लय बेत्रा माणूस बुवा तू. हे तुमचं हत्यार लय चांगलं आहे बुवा, वाजतंय कसंही, बुवा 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 करून चांगलं वाजतंय. वाजू काय? वाजू तू. शिवछत्रपती एक राजा होऊन गेला, अवघ्या महाराष्ट्रावरी राज्य त्यांनी हो केला. अरे जी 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 राजाजी, अरे जी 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 राजाजी, अरे जी जी जी.
हो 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 हो, हे असं वाजवतो होय. हे बघ.
किती सफाईने बोटं फिरतात हो तुमची. मला शिकवाल?
हो हो, अगदी सोपं आहे हो.
हो.
हे बघा, हा हा सा सा रे रे सा रे.
हा हा, मला शिकवताना?
हा हो हो, हा सा
हा हा,
सा बरोबर आहे. रे पुढचं रे
रे रे
असं नाही, सा रे.
सा.
चल रे गोंड्या, लवकर चल, घंटा झाली, चल चल. शंकरे आला रे, धर धर धर. अरे धर त्याला, धर धर. ए, तुझं नाव काढलाय का आलाच रे? काय झालं रे दसऱ्या?
बसा.
आंग्रे चंद्रशेखर यशवंत,
हजार
पंत हेमचंद्र रमेश,
हजार
नोटीस.
भोसले जिवाजी गणपत.
हजार.
विठ्ठल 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 बोला, विठ्ठल विठ्ठल.
मारुती बाटली आण रे.
बाटली आता ह्या वेळेला
हो आत्ताच.
वर्गात?
शाईची बाटली.
विठ्ठल
तुला काय वाटलं मारुती? हा नाच सोड हा, अद्दल घडेल चांगली केव्हा तरी. हे बरं नाही हा मारुती, जा लवकर.
विठ्ठल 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 विठ्ठल.
ओट ओट. ऐक.
शाबास. आता आपण अभ्यास सुरू करूया. तुमची वह्या पुस्तकं काढा. काल मी ज्या केशवसुतांच्या कवितेबद्दल तुम्हाला सांगत होतो ती आता आपण बघूया. गोष्टी घराकडील मी वदता गड्या रे, झाले पहा कितीक हे विपरी सारे, आहे घरातची असे गमते मनात, ह्या येथल्या सकळ वस्तू उगीच भास.
त्या बाईला तिची पेटी देतो म्हणलं, हाय कुठं ती पेटीच्या मारी?
हा ती बघ पेटी. आणि मास्तरचं समजा सामान बाहेर फेका आणि पेटी उचला.
बाय
हा कोण शिकलं रे?
म्या नाही. म्या म्या नाही बाबा.
उचल पेटी उचल.
बाय उचलतो की.
लावता. अबे जा तुझ, लय झालं त्याचं कौतिक.
हे बाब्या, जेवला का नाही? हो बाजूला चल.
हे उठ वय बाजूला. नेसता अंगानं वाढलाय, पेटी उचल ना तुला.
उचला.
अरे वय की. बाबू, आईला तमास ग्रँडच्या पेट्याला जडाच काय रे?
बाईपेक्षा पेटी जड असती.
हे सांगायची येळ काय ते बस. बाबू तू या बाजूला धर आणि मी या बाजूला वाढतो.
हा उचलतो.
हा हळू तेजा मारी काय होईल ते जाईल.
हा
उचल उचल उचल.
हा, धरा, धरा.
तू माझ्या मागव, तू बी मागव.
आलो.
मला धरा. तू मी पेटी ओढतो, तुम्ही मला लावता.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हा? हा? हं.
Vitthal Vitthal Vitthal. Vitthal Vitthal Vitthal.